की गरीब कुटुंबामधले, मध्यमवर्गीय कुटुंबातले मुलं हे खेळाडू झाले पाहिजेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, त्यांना खेळाडू व्हावं अशी आमची इच्छा होती, म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय एक आंतरराष्ट्रीय स्तराचं आम्ही राजीव गांधी जे आहे भारतरत्न एक क्रीडा संकुल काढलं. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाचा एक पैसा पण त्याच्यामध्ये नाहीये. 23 कोटीचा MMRDA माध्यमातून ते क्रीडा संकुल जे आहे ते त्या ठिकाणी बांधलं. दुर्दैवाने पुन्हा एका मित्राची नजर पडली आणि दिलं त्यांना ते. तिथल्या जनतेचा विरोध, क्रीडा विभागाच्या अधिकाऱ्यांचा विरोध, सगळ्यांचा विरोध पत्करून ते आता त्या ठिकाणी एका व्यक्तीला देण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मी कॅबिनेटमध्ये विषय उचलून त्याच्यावरती नोट पण आणली की त्याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. आज काय झाले सन्मान्य अध्यक्ष महोदय, आशिष भाऊ तिथे आता दारूची दुकानं मागायला लागलेत. आमची गरीब पोरं कशी जाणार सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला एक सांगा, त्यांनी रेट काय केले सन्मान्य अध्यक्ष महोदय? मला थोडं सांगायचं आपल्याला. अध्यक्ष महोदय, पूर्वी त्या ठिकाणी आम्ही जे आहे ते रिंगिंग ट्रॅक होतं, बास्केटबॉल होतं, व्हॉलीबॉल कोर्ट होतं, बॅडमिंटन कोर्ट होतं, लॉंग टेनिस कोर्ट होतं, कबड्डी ग्राउंड होतं, बॉक्सिंग रिंग होतं, जलतरण होतं आणि सगळं मॅक्झिमम अध्यक्ष महोदय हे सगळं CSR फंडातून आणि फ्रीमध्ये चालायचं, कमी किमतीत चालायचं. ज्या वेळापासून अध्यक्ष महोदय आम्ही 2,000 ते 2,500 खेळाडू याच्यामध्ये तयार केले. आता ज्या वेळापासून खाजगी मित्राला दिलं, सन्मान्य अध्यक्ष महोदय मला सांगायला पाहिजे, जलतरण म्हणजे स्विमिंगचे अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगते वर्षाचे 28,000 रुपये, बास्केटबॉलचे तासाला किती माहिती आहे? 1500 रुपये. देऊ शकतो गरीब मुलगा? धारावी सारखा मतदारसंघामधला मुलगा 1500 रुपये देऊ शकतो एका तासाला? अध्यक्ष महोदय तुम्ही मला सांगा, बॅडमिंटनसाठी एका तासाला 2100 रुपये देऊ शकतो धारावी मधला मुलगा? सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सगळ्यात मागे काय सुरू आहे? मुळात डाव ह्याला क्लब करायचं. मला सांगा सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी मंत्री झाले होते, मला मी विचारायचे कोणता मोठा क्लब अलाउड करतो अधिकाऱ्यांना पण आतमध्ये यायला? आम्ही हे बांधले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स का तर आमच्यामधली गरीब मुलांना कलागुण यावे, त्यांच्यामध्ये क्रीडा भावना निर्माण व्हावी, ह्याच्यामधूनच एखादा मोठा कोणतरी खेळाडू निर्माण व्हावा, ऑलिम्पिकमध्ये जावा, राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये जावा. तुम्ही हे विकण्याचं काम केलं. त्यामुळे सन्मान्य अध्यक्ष महोदय, या मी 1.5 वर्षात जर काय बघितलं असेल ना तर फक्त मित्र काळ बघितला. मित्रांना कशी मदत करता येईल, टेंडर देता येईल, हेच या ठिकाणी बघितलं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 1.5 वर्षात आता फक्त वाचते यांचं काय काय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जसं मी सांगितलं की Bandra reclamation land, Air India land, Mulund, Kanjurmarg, Kurla, खारपट्ट्याच्या जागा, सन्मान्य कॉलेजला आता सांगायला नको, देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आदरणीय अदानी साहेब, त्या ठिकाणी मुलुंडची जकात जागाची जागा त्यांना देण्यात आली. सायन कोळीवाडा येथील सिंधी कॉलनी, घाटकोपर येथील लबाबाई कॉलनी, 1.5 वर्षामध्ये ज्या मोजक्या जागा देण्यात आल्या त्याच्यामध्ये सन्मान्य अध्यक्ष महोदय हे जमीन देण्याचं काम चाललं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, PGRGचं जागा देण्याचं काम झालं.
त्या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय मुंबई रेसकोर्स देण्याचं काम झालं. लोकशाहीची हत्या करून प्रशासन राज आणण्याचं काम झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपल्या मित्रांसाठी कंत्राट देण्याचं काम झालं. या अध्यक्ष महोदय, या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारी त्या ठिकाणी निधी देण्याचं काम झालं. आणि म्हणून सरकारी तुम्हाला काय त्रास होतोय?
संपवा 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 चर्चा आता संपवा. काय काय हरकत आहे?
ज्या काँग्रेसने, अरे बस करा ना अध्यक्ष महोदय,
काय हरकत आहे? बोला.
अध्यक्ष महाराज, माझी हरकत अशी आहे की सन्माननीय सदस्यांनी मुंबईच्या शहराच्या प्रश्नावरती बोलावं. इथे पंतप्रधानांचा काय संबंध? मग राहुल गांधी काय तमाशा करतात हे सांगू का इकडे? राहुल गांधी कुठे मस्ती करतोय सांगू का इकडे? मी पण सांगू शकतो.
जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल.
राहुल गांधी कुठे तमाशा करतो, कुठे मस्ती करतो हे मी सांगू शकतो.
आणि बसा बसा बस बसा, हा बसा, बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय काढून टाका. अध्यक्ष महोदय
बोला, खाली खाली बस, खाली बसा, बोला.
महोदय, सन्मान्य सदस्य
मी
अमित साटमनी सांगितलं आहे त्या रेकॉर्डवर यायला नाही पाहिजे, त्याच्यामध्ये खोटं आहे, तुम्ही कृपा करून ते काढून घ्या.
मगाशी विनंती केली दोन्ही सर्व सदस्यांना की कुणी हेतू आरोप करू नयेत.
ज्या ते म्हटलंय बरोबर नाही अध्यक्ष महोदय, काय सांगायचं आता, ते काढून घ्या अध्यक्ष महोदय.
जे चुकीचं असेल ते रेकॉर्डवरून काढलं जाईल. बोला, संपवा संपवा, बसा
काय बोलले अध्यक्ष महोदय, काय सांगा?
बसा खाली बसा, अमित साटम खाली बसा
तमाशा कसला? मी तमाशा बोलले?
बसा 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 बसा. जे चुकीचं असेल तर रेकॉर्डवरून काढलं जाईल. सर्वांनी काढू नका. जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल. हा
अध्यक्ष महोदय कशाला घेता नाव?
सांगितलं.
तुम्ही नाव कशाला घेता? नाही अडाणी दोष, अडाणी दोष नाहीये तुमचा, तुमचा, तुमचे.
जे चुकीचं आहे ते दोन्ही बाजू सदस्य जे बोलले, जे चुकीचं आहे ते रेकॉर्ड काढलं जाईल.
ओ अध्यक्ष महोदय, हा बस. अध्यक्ष महोदय,
आता काय हरकत आहे?
अध्यक्ष महोदय आता थांबवा ना.
बोला.
अध्यक्ष महोदय, किती वेळा तुम्ही त्यांना संधी
2 मिनिट 2 मिनिट
अध्यक्ष महोदय, माझी हरकत ही आहे की तुम्ही म्हणालात मगाशी मी 33 मिनिटं बोललो, आता किती मिनिटं झाली?
देता?
मी सांगतो, बोलतो मी, ऐकून घ्या, मला बोलू द्या.
आता किती मिनिटं आली? अध्यक्ष महोदय.
तुम्ही विचारलं म्हणून मी वेळ सांगितला. आपल्याला 4 वाजेपर्यंत वेळ आहे, एकूण 4 तास. निम्मा वेळ विरोधी पक्षाचा, निम्मा वेळ सत्ता पक्षाचा मंत्र्याच्या उत्तरासहित. आपण त्यांच्या वेळेतून कमी करू ना, ते जे बोलतील ते, असंही ना.